Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे हद्दीत रावळगाव या ठिकाणच्या पेट्रोल पंपावरील जमा रोख रक्कम बँकेत भरणा करण्या कमी जात असताना फिर्यादीस अडवून कोयत्याचा धाक दाखवून पाच लाख चौतीस हजार सातशे रुपये इतकी रक्कम लुटणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. तसेच सहा लाख एकोणसाठ हजार चारशे तीस रुपयांची जबरी चोरी प्रकरणी देखील वडनेर खाकुर्डी पोलिसात गुन्हा दाखल आहे. तसेच ग्रामीण भागातील भायगाव शिवारात महिला बचत गटाचे पैसे गोळा करून बँकेत भरण्याकरता जात असलेल्या फिर्यादीस वेगवेगळ्या अज्ञात तीन ते चार इसमांनी मोटारसायकलवर पाठलाग करून त्यांना कोयत्याचा धाक दाखवत चौसष्ट हजार आठशे अठरा बळजबरीनं चोरी केले होते. घरफोडी व शेतकऱ्यांच्या वीज पंपाच्या मोटर चोरी केल्याच्या अनेक घटना घडल्या. त्याच अनुषंगानं नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांनी वरील घटनांच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं महेंद्र मधुकर सोनवणे, दिनेश उर्फ डेव्हिल नंदू पवार, विशाल सुभाष पवार, तुषार उर्फ काळे अप्पा मोहिते, अक्षय मधुकर खरे, अरुण दत्तू सोनवणे, दीपक धर्मराज गुजरे, अनिकेत कन्हैया गवळी, जितू आखाडे पवार, राहुल संजय खैरनार या दहा जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं काष्टी कुकाणे तालुका मालेगाव व मालेगाव कॅम्प पंचशील नगर जेजूरवाडी या परिसरातून ताब्यात घेतलाय. जबरी चोरीचे चार गुन्हे, घरफोडीचा एक गुन्हा व पाण्याच्या मोटार चोरीचे चार गुन्हे, तसेच एक अग्निशस्त्र, दोन जिवंत काडतूस, एक तलवार, दोन कोयते, एक खंजीर, तीन मोटरसायकल, सहा मोबाईल फोन असा मुद्देमाल आरोपितांकडून पोलिसांनी जप्त केलाय. सदरील कामगिरी वरिष्ठांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेनं पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.